ज्येष्ठ अभिनेता जयवंत वाडकर यांचं मराठी मनोरंजन क्षेत्रात वेगळं नाव आहे. त्यांनी आपल्या अभिनयाच्या जोरावर लाखोचा चाहता वर्ग निर्माण केला होता. एक काळ असा होता ज्यावेळी जयवंत यांच्या विनोदाने सर्व रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन व्हायचं. त्यांनी अनेक चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडली आहे. अशातच आता ते एरे एरे पैसा तीनमधून पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. दरम्यान त्यांची एक मुलाखत सध्या चर्चेत आली आहे. त्यावेळी त्यांनी एक धक्कादायक अनुभव शेअर केला आहे. जयवंत यांना जेव्हा मुलगी होणार होती त्यावेळचा किस्सा त्यांनी शेअर केला आहे. जयवंत म्हणाले, माझी पत्नी वयाच्या अडोतीस एकोणचाळीसाव्या वर्षी दुसऱ्या वेळी प्रेग्नंट होती. त्यावेळी तिच्या प्रेग्नन्सीमध्ये अनेक समस्या असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. त्यावेळचा त्यांनी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांचे दर्शन घेतल्याचा किस्सा चाहत्यांसोबत शेअर केला आहे. ते म्हणाले की माझी पत्नी प्रत्येक महिन्याला अक्कलकोटला जायची. एक वेळ तिचा नववा महिना सुरू होता. तेव्हा ती म्हणाली, मला अक्कलकोटला जायचं. मग आम्ही फियाट गाडीनं अक्कलकोटला निघालो. सोलापूरला आल्यानंतर गाडीचा ब्रेकच लागत नव्हता. रात्र झाली होती आणि बायकोला काही करून गुरुवारची आरती करायची होती. नंतर कसंबसं पंपिंग करून ब्रेक मारत आम्ही निघालो. पोचल्यावर गाडी ठेवली आणि गाडी मेकॅनिकजवळ दिली. नंतर आम्ही दर्शन घेतलं, प्रसाद घेतला आणि जाऊन झोपी गेलो. सकाळी उठल्यावर मेकॅनिक आमची वाट बघत होता. तो म्हणाला, तुम्ही पंचेचाळीस किलोमीटर आलात तरी कसे? ही खरंच स्वामींची कृपा होती. त्यानंतर मी परत स्वामींकडे गेलो आणि ढसाढसा रडलो. गाडीचं पूर्ण पॅडल आत गेलं होतं. मी कसा पोचलो हेच माहीत नाही, परंतु त्यानंतर आम्ही मुलीचं नाव स्वामिनी ठेवलं. हा स्वामींचा अनुभव कधीही न विसरणारा आहे.